तिसऱ्या टप्प्यातील लोकसभा मतदारसंघाची निवडणूक झाल्यानंतर आता चौथ्या टप्प्यात मतदान होणाऱ्या मतदारसंघात प्रचार जोरदार सुरू आहे. maval loksabha मतदारसंघातील सुरुवातीच्या काळात महायुतीला सोपी वाटणारी लढत आता अंतिम टप्प्यात आव्हानात्मक झाली. महाविकास आघाडीच्या नेत्यांनी या मतदारसंघात जोर लावण्यास सुरुवात केली असल्यानं आता महायुतीच्या नेत्यांनी देखील या मतदारसंघात ताकद लावून नेत्यांच्या सभांचा धडाका सुरू केला. maval loksabha मतदारसंघातून विद्यमान खासदार shrirang barne हे महायुतीकडून निवडणूक लढवित असून त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी काँग्रेसमधून उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रवेश केलेले sanjog waghere Patil हे रिंगणात उतरले. shrirang barne यांची तिसरी टर्म असून या लोकसभेच्या निवडणुकीत हॅट्रिक करण्याचा त्यांचा प्रयत्न असणार आहे. त्यामुळे maval कोण जिंकणार याची सगळीकडेच जोरदार चर्चा सुरू आहे. नमस्कार, मी निलेश जगताप, तुम्ही पाहताय bol re bhava. राज्यात शिंदे फडणवीस सरकार सत्तेत आल्यानंतर मावळचे खासदार असलेल्या shrirang barne यांनी बदलती समीकरणं लक्षात घेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पाठिंबा जाहीर करत त्यांच्याबरोबर जाणं पसंत केलं. त्यामुळे लोकसभेच्या निवडणुकीत शिंदे फडणवीस पवार यांच्या महायुतीच्या जागा वाटपात ही जागा शिंदे यांच्या पदरात पडली. त्यामुळे विद्यमान खासदार shrirang barne यांनाच तिकीट देण्यात आलं. मावळमधील सहाही विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीच्या घटक पक्षांचं वर्चस्व राहिलंय. त्यामुळे ही निवडणूक महायुतीच्या उमेदवाराला सोपे जाईल असं वाटत होतं. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे एकेकाळचे निकटवर्तीय आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे माजी महापौर, राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी शहराध्यक्ष अशी जबाबदारी सांभाळलेल्या sanjog waghere यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षानं मावळमधून लोकसभेची उमेदवारी जाहीर केली. त्यामुळे या निवडणुकीत रंगत निर्माण झाली. महाविकास आघाडीचे उमेदवार वाघेरे यांचे पिंपरी चिंचवड मावळामध्ये मोठे नातेगोते आहे. तसेच जुन्या पक्षातील सहकाऱ्यांमध्ये त्यांचे काम चांगले असल्याने या जोरावर त्यांनी या मतदारसंघात प्रचार करण्यास सुरुवात केली. maval लोकसभेची जागा जिंकण्याचा संकल्प उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी केलाय. यासाठी महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या सभा त्यांनी या मतदारसंघात होण्यासाठी सातत्यानं प्रयत्न केले. दुसरीकडे या लोकसभा मतदारसंघात महायुतीचं वर्चस्व असतानाही बारणे यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी केवळ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे एकटेच आले, पण काहीही न बोलता शिंदे निघून गेले. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा एकेकाळचा बालेकिल्ला असतानाही अजित पवार यांनी पिंपरी चिंचवडमध्ये केवळ एकाच मेळाव्याला हजेरी लावली. याच मतदारसंघातून गेल्या निवडणुकीत shrirang barne यांनी अजित पवार यांचे सुपुत्र पार्थ पवार यांचा पराभव केला होता. मात्र आता महायुतीमध्ये अजित पवार यांची राष्ट्रवादी सहभागी झाल्यानं पराभवाचा राग विसरून अजित पवार यांना बारणे यांच्यासाठी सभा घ्यावी लागली. महाविकास आघाडीचे नेते आमदार रोहित पवार यांच्यासह उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांनी या मतदारसंघात सभा घेतल्या.
यामुळे या लोकसभा मतदारसंघातील वातावरण चांगलेच ढवळून निघालंय. मावळमधून निवडणूक लढवणारे दोन्ही उमेदवार पिंपरी चिंचवडमधील स्थानिक आहे. घाटाखाली विद्यमान खासदार shrirang barne यांचे काम चांगले आहे. सलग दोन वेळा त्यांनी इथून प्रतिनिधित्व केल्यानं विकास कामांच्या निमित्तानं त्यांचा मतदारांशी काही प्रमाणात देखील संपर्क आलेला आहे. मावळच्या जागेसाठी भाजप देखील जोरदार इच्छुक होते. अनेक ठिकाणी भाजपाचं वर्चस्व मोठं असल्यानं ही जागा भाजपालाच मिळावी यासाठी भाजपाचे पदाधिकारी देखील आग्रही होते. मात्र शिंदे यांनी ही जागा मिळवल्यानं भाजपमध्ये फारसा उत्साह दिसून येत नाही. याचा फायदा उठवत महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी जोरदार कामाला सुरुवात केली. घाटाच्या वर असलेल्या चिंचवड, पिंपरी, maval या तिन्ही मतदारसंघात दोन्ही उमेदवारांचे नातेवाईक आहेत. या तीन मतदारसंघात घाटाखालच्या मतदारसंघापेक्षा दीड लाख मतदार अधिक आहेत. यामुळे या निवडणुकीच्या अखेरच्या टप्प्यात या दोन्ही उमेदवारांनी या मतदारसंघातील प्रचारावर भर दिला असल्याचं पाहायला मिळत आहे. maval loksabha मतदारसंघ हा कायमच शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलाय. आता दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघात महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी थेट लढत होणार आहे. या मतदारसंघात पुणे जिल्ह्यातील पिंपरी, चिंचवड व maval आणि रायगड जिल्ह्यातील उरण, कर्जत व पनवेल अशा सहा विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. दुसरीकडे maval loksabha मतदारसंघात प्रभावी मुद्द्यांवर नजर टाकायची झाली तर त्यात पुणे ते लोणावळा रेल्वेचं रखडलेलं चौपदरीकरण, पवना धरणग्रस्तांचा गेली पन्नास वर्ष रखडलेला परतावा व पुनर्वसन आणि रेड झोनची टांगती तलवार अशा अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांचा समावेश आहे. अशात maval loksabha दोन हजार चोवीस निवडणूक कोण जिंकणं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. राजकारणातल्या अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी, पाहण्यासाठी आमच्या bol re bhava या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.